असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा.
ऊसाची F R P एक रकमीच आत्ताच माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या खंडपीठाने मान्य राजू शेट्टी यांची याचिका मान्य करत राज्य सरकारचा एकवीस दोन दोन हजार बावीसचा जो शासन निर्णय होता, ज्यामध्ये ऊसाचे एफ आर पीचे दोन तुकडे करण्याची त्यामध्ये प्रावधान होते, तो फेटाळण्यात आला व तो रद्द करण्यात आला आहे. त्यामुळं ऊसाची जी ऊसदेय रक्कम असेल F R P, ती एकाच वेळेस चौदा दिवसात देण्याचा जो केंद्र सरकारचा जो कायदा आहे त्यानुसारच शेतकऱ्यांना ऊसाची रक्कम द्यावी लागेल. आणि हा निर्णय फार मोठा निर्णय आहे आणि यामुळे ज्या सरकारने मागील तीन वर्षापासून ऊसाचे एफ आर पीचे तुकडे केले होते ते सर्व बेकायदेशीर ठरवण्यात आले आहे. आणि आत्ताच माननीय उच्च न्यायालयाने ही ऑर्डर दिली आहे. सविस्तर ऑर्डर संध्याकाळी आपल्याला प्राप्त होईलच. मात्र आता तो निर्णय झाला आहे, तो शेतकऱ्यांच्यासाठी फार मोठा विजय आहे. तरी आज अखेर तीन वर्षांनी न्याय मिळाला. धन्यवाद.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा.